श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, पाण्यासारखा पैसा जर तुमच्या हातातून निसटून जात असेल तर तुम्ही हे वास्तू उपाय नक्कीच करून पहा. घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टींचे तुम्ही पालन करणे तितकेच महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात हे नियम वास्तू म्हणून ओळखले जातात. प्राचीन काळापासून या गोष्टीची विशेष काळजी देखील घेतली जात आहे. वास्तूशी संबंधित बाबीमध्ये धर्म आणि शास्त्रांशी संबंधित बाबीचाही समावेश करण्यात आला आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला रात्रंदिवस मेहनत करणारे अनेक लोक पाहिले असतील, जे त्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी असूनही रात्रंदिवस मेहनत करतात. पैसा येतो पण टिकत नाही, त्यासाठी ते सर्व प्रकारचे उपाय करतात, पण परिस्थिती जैसे थेच राहते. या समस्येवरच मात करण्यासाठी ज्योतिष आणि वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सुचवलेले आहेत, तेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्याचा आपण अवलंब करून आर्थिक संकटावर नक्कीच मात करता येईल. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उत्तर दिशेला कारंजे ठेवणे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे. घरामध्ये दरवाजासमोर दुसरा दरवाजा करणे टाळा, यामुळे धनसंचय होण्यास मदत होत नाही. सर्वप्रथम घरात किंवा दुकानात नेहमी कोळ्याचे जाळे असल्यास ते ताबडतोब काढून टाका आणि भविष्यात तुमच्याकडून होईल तेवढी घराची स्वच्छतेची पूर्ण काळजी घेण्याचा तुम्ही अतोनात प्रयत्न करा. तसेच जर तुमच्या घराच्या किंवा दुकानाच्या भिंतीवर काही खुणा असतील किंवा त्यांचे कवच निघू लागले असतील तर ते त्वरित दुरुस्त करा. तुम्हाला पैशाशी जोडण्यात मदत करेल अशाही समस्या असू शकतात. जर तुम्हाला तुमच्या घरातील किंवा दुकानातील झाडांवर कोरडी पाने दिसली तर लगेच कापून टाका, नाहीतर तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती अन्यथा तुमच्या घरात आर्थिक समस्या वाढू शकतात. याशिवाय घर किंवा दुकानाच्या आसपास वटवाघळांचा तळ असेल तर ते खूप धोकादायक आहे, ते अशुभ आहे. यामुळे खर्च आणि आरोग्याच्या समस्या देखील तुम्हाला उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार धनाच्या आगमनाची ईशान्य दिशा आहे. जर जड वस्तू या दिशेने ठेवल्या असतील आणि या ठिकाणी खूप घाण असेल तर ते तुम्ही लवकर स्वच्छ करून घ्या.
यामुळे म्हणजे तिथे जर घाण असेल तर तुम्हाला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचा वेग देखील मंदावतो. ईशान्य दिशेला सतत अंधार असेल तर कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात. त्यामुळे या दिशेला नेहमी प्रकाश असावा. त्याचप्रमाणे दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेला दरवाजा किंवा तिजोरी ठेवल्याने धन आणि जीवितहानी होते असा वास्तुशास्त्रात उल्लेख आहे. वास्तुशास्त्रात असे देखील सांगितलेले आहे की घरातील पूजा खोलीत कमलगट्ट्याची माळ ठेवल्याने आर्थिक दुर्बलता दूर होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरातील सदस्यांवर राहतो असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. आर्थिक संकट कायम राहिल्यास घराच्या उत्तर पूर्व दिशेला एका भांड्यात ठेवा आणि ते मीठ वेळोवेळी बदलत राहा. ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगितलेले आहे की घरी चुकूनही काटेरी झाडे असू नयेत. ज्योतिषशास्त्रात हे अशुभ मानले जाते. ही झाडे घरात आशीर्वाद येऊ देत नाहीत. जर आपण वास्तू टिप्सबद्दल बोललो तर घराच्या उत्तर दिशेला धातूचे कासव ठेवा. यामुळे घरात सकारात्मकता येते. कासवाला भगवान विष्णूंचा अवतार असल्याचे देखील सांगितले जाते. त्यामुळे घरात कासव नक्कीच असायला हवे. बऱ्याच लोकांना भरपूर जुनी बिले, आवश्यक कागद किंवा विविध वस्तू इत्यादी पर्समध्ये ठेवण्याची सवय असते आणि वास्तूतील संपत्ती स्थानावर कोणत्याही प्रकारची घाण हा एक मोठा दोष मानला जातो आणि तो पैशाच्या ठिकाणी अजिबात राहू देऊ नये. वास्तूनुसार पर्स किंवा घरातील तिजोरी कोणतेही ठिकाण ज्या ठिकाणी तुम्ही पैसे किंवा तुमच्या संपत्तीत ठेवता त्या ठिकाणी जलमत अस्वच्छता राहिल्यास धनाची देवी लक्ष्मी क्रोधित होऊन निघून जाते. त्यामुळे तुम्ही नक्कीच स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करा. वास्तूनुसार जे लोक आपल्या पर्सला किंवा त्यात ठेवलेल्या पैशाला अपवित्र हातांनी स्पर्श करतात त्यांच्या पर्समध्ये कधीही पैसा टिकत नाही आणि ते सर्व प्रयत्न करूनही त्यांचे हात रिकामेच राहतात. शौच केल्यानंतर हात न धुता पर्सला कधीही तुम्ही स्पर्श करू नका. वास्तूनुसार पर्समध्ये नेहमी नाणी आणि नोटा वेगवेगळ्या ठेवाव्यात. अशा परिस्थितीत चुकूनही नाणी आणि नोटा एकाच पर्समध्ये कसेही तुम्ही ठेवू नका. ते व्यवस्थित ठेवण्याचाच तुम्ही प्रयत्न करा. झाडू कधीही उघड्यावर सहज कोणालाही दिसेल अशा ठिकाणी ठेवू नका. तो नेहमी लपवून ठेवला पाहिजे. बाहेरून येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला आपल्या घरातील झाडू सहज दिसू नये अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या घरामध्ये झाडू ठेवा. वास्तूनुसार पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवू नका किंवा धारदार तीक्ष्ण वस्तू देखील ठेवू नयेत. वास्तूनुसार या सर्व गोष्टीमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे पैशाचे आगमन थांबते, लक्ष्मी निघून जाते आणि आर्थिक नुकसान सहन करावे लागते. बरेच लोक त्यांच्या पर्समध्ये मृत लोकांचे, गुरु, वडील यांचे फोटो किंवा देवी देवतांचे फोटो ठेवतात. वास्तूनुसार असे करणे देखील शुभ मानले जात नाही. ज्या लोकांची इच्छा असते की त्यांचे पाकिट नेहमी पैशाने भरलेले राहावे, त्यांनी त्यात चुकूनही देवदेवता किंवा मृत व्यक्तींचे फोटो ठेवू नये. उत्तर दिशेला असलेल्या खोल्या आणि भिंती निळ्या रंगात ठेवा आणि लाल रंग टाळण्याचा प्रयत्न करा. या दिशेला अवजड वस्तू देखील ठेवू नका. स्वच्छता राखल्याने माता लक्ष्मी घरात प्रसन्न होते. घरामध्ये जास्त वेळ कचरा ठेवू नका. विशेष तुमच्या स्वयंपाकघरातील किचन सिंक, तुमच्या स्वयंपाकघरातील सिंकमध्ये खरकटी वापरलेली भांडे ठेवू नका. भांडी साफ केल्यानंतरच रोज रात्री झोपा. हे करणंच सवय ही खूप चांगली आहे. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित ठेवावा. नियमित दरवाजा साफ करणे आवश्यक आहे. तुमच्या मेन गेटमधून कोणत्याही प्रकारचा आवाज आल्यास तो ताबडतोब दुरुस्त करा. मान्यतानुसार यामुळे तुमचे धनहानी होऊ शकते, त्यामुळे तुम्ही नक्कीच खराब असेल तर दुरुस्त करून घ्या. काळ्या रंगाला वास्तुशास्त्रात नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. काळे कपडे परिधान करण्यामुळे जीवनावर अनेक परिणाम होऊ शकतात. मान्यतेनुसार काळे कपडे परिधान केल्याने करिअरमध्ये चढउतार येतात आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना देखील सामोरे जावे लागू शकते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.